राज्यात देवाभाऊ, चंदगडमध्ये शिवाभाऊ, राज्यात देवाभाऊ, चंदगडमध्ये शिवाभाऊ.
तर आपण पाहिलं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनतील, राज्यामध्ये देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ, असाच हे चालू चालू झालेलं आहे. 17वी फेरी झाले, 17वी फेरी अखेर देखील शिवाभाऊ लीड घेताना दिसत आहेत. चंदगडमध्ये बदल होताना दिसतोय. शिवाजीराव पाटील 16व्या फेरीनंतर आघाडी घेताना दिसत आहे. 16,305 मतांनी 16व्या फेरी अखेर ही आघाडी शिवाजीराव पाटील यांनी घेतलेली आहे. कार्यकर्त्यांच्या मध्ये जल्लोष चालू आहे. चंदगडाला परिवर्तन होत आहे. हे जे कार्यकर्ते आहेत गुलालाची उधळण करताना दिसत आहेत. शिल्लक फक्त 10 ते 12 या फेऱ्या शिल्लक राहिलेल्या आहेत. यामध्ये देखील शिवाजी भाऊ आघाडी घेतील असंच वातावरण आहे. कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. काय वाटतंय नागेश दादा, चंदगडमध्ये परिवर्तन झालंय, शिवाभाऊंना पुन्हा गुलाल लागलाय, महायुतीचं सरकार येतंय, शिवाभाऊ विकास करतील?
खरं तर मागच्या वेळेला भाऊ हे 2500 मतांनी हरले होते, पण न खचून जाता 4.5 वर्षामध्ये माणसानं त्या पायाला भिंगरी लावून विधानसभेच्या chandgad मतदारसंघात काम केलेलं आहे. आणि खरोखर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं ज्यावेळेला पाठिंबा दिला त्यावेळेला हनुमानाची भूमिका निभावायचं म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी गेलो. त्याचबरोबर शिवसेना उबाठा असेल, शिवसेना शिंदे गट असेल, काँग्रेस असेल, गिरिजादेवी नेसरीकर असतील, त्याच्यानंतर या सर्वांनी पाठिंबा देऊन आणि खरं तर ह्या लाडक्या बहिणींचा त्यांना सगळ्यात मोठा पाठिंबा आणि आर्मीवाल्यांचा सगळ्यात मोठा पाठिंबा झाला. मी त्यावेळेला सांगितलं होतं 2500 मतांनी भाऊ हरलेत, यावेळेला 25,000 मतांनी आपण त्यांना निवडून द्यायचं आहे. आणि आता भाऊ
संकल्पच केलेला होता 2500 मतांनी शिवाजीराव भाऊ हे मागच्या वेळेला हरलेले होते, आता 25,000चा संकल्प केलेला होता. काका काय वाटतंय, तुमच्यासारखे लोकांनी विजयापर्यंत शिवाजी भाऊंना पोहोचवलंय?
होय, नक्कीच, कारण त्यांचा कार्यक्रमच तसे होते, त्यांची जिद्द चिकाटी यांनी त्यांची 4.5 वर्षातली कामगिरी हातात सत्ता नसताना त्यांनी जे कार्य चंदगडमध्ये केलं आहे त्याचं हे त्यांना फळ मिळालेलं आहे आणि त्याचा आज आम्हाला आनंद आहे.
तर ज्येष्ठ नागरिक असतील, हे असतील, सर्वांनी इथे आनंद उत्सव साजरा केलेला आहे. खास करून लाडक्या बहिणींनी या गेम चेंजर ठरलेले आहेत. लाडक्या बहिणींच्यामुळे या निवडणुकीला कलाटणी मिळालेली आहे. शिवाभाऊंची भाची भारती आहे, काय वाटतंय ताई, शिवाभाऊ विजयापर्यंत पोहोचले, गुलाल लागलाय आपल्याला?
दादा, 2019ला अगदी थोड्याशा मताने आमचं राहून गेलेलं. यावेळेला आम्हाला जो जनतेने साथ दिलाय तो म्हणजे लिमिट आणि आमच्या अपेक्षेपेक्षा जास्त साथ दिलेली आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आजी माजी सैनिक संघटना, सर्व लाडक्या बहिणी आणि सर्व गोरगरीब जनता, शेतकरी भाऊ तुम्ही फक्त उभे राहा आमदारकीला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, हा जो त्यांचा ठाम विश्वास होता तो आज भाऊंच्या बरोबर आमची पूर्ण विधानसभा आमदार झालेले.
काय वाटतंय भाऊ चंदगडचा कसा विकास करतील? प्रचारादरम्यान अनेक भाऊंच्यावर आरोप झाले, त्याला देखील उत्तर दिली, पण आज तुम्ही गुलाल लागलाय, गुलालच्या निमित्तानं काय सांगता विरोधकांना?
विरोधक जे असतात आणि ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्या विषयावरती काय आता बोलायचं नाही आहे, कारण की आम्ही आमच्या सक्सेसपर्यंत आणि आमदारकीपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता इथून पुढची जे 5 वर्ष आम्ही काम करणार आहोत, म्हणजे ऑलरेडी आम्ही ठरवलेलं आहे जे काही बनवायचं आहे, करायचं आहे chandgad विधानसभेसाठी, ते प्रत्यक्षपणे बघितल्यावरतीच तुम्हाला समजेल.
ताई, काय वाटतंय, लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरले, लाडक्या बहिणींच्यामुळे भाऊ आज गुलाल लावतायत?
होय, लाडक्या बहिणी तरी आहेतच. आम्हाला लाडक्या बहिणी यायचं अगोदर, हे योजना यायचं अगोदरच हे सगळे बहिणा भाऊंशी पाठीमागं होतेच. आम्हाला काय लाडक्या बहिणी मिळाले म्हणून आम्ही भाऊची पाठीमागं दिलो नाही. त्यांचं काम आणि त्यांचं व्यक्तिमत्व बघून आम्ही पाठिंबा दिले आहे. आम्ही पहिल्यापासूनच त्यांच्या मागे आहेत आणि हे विजय सगळ्यांनाच पोचणार आहे.
काय वाटतंय ताई?
शिवाजी भाऊंनी खूप खूप बायकांसाठी, सगळ्याला chandgad सगळ्यासाठी सगळ्यांना त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. त्याच्यासाठी सगळे भाऊ बहिणी सगळे शिवाजी पाटलांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि आम्हाला विश्वास आहे शिवाजी भाऊ सुद्धा चांगला आता विकास करतील. पूर्ण मतदारसंघाचा चंदगडचा चांगला प्रकारे विकास करणार आहे, ते आम्हाला ठाम विश्वास आहे. म्हणून आम्ही शिवाजी पाटीलांची पाठिंबा ठामपणे आम्ही उभा आहे त्यांच्या पाठी.
जे सेवानिवृत्त सैनिक होते त्यांची देखील भूमिका शिवाभाऊंच्यासाठी खूप महत्त्वाची ठरलेली आहे. आपण एक माजी सैनिक आहात, काय वाटतंय शिवाभाऊंचा विजय झालाय, काय वाटतंय चंदगडचा विकास कशा पद्धतीने करतील?
सैनिकाच्या अनुभवानं ठरवलंय की शिवाभाऊंना यावेळेला भरघोस मताने विजय करायचा आहे आणि सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी ते दाखवून दिलंय. आपल्या chandgad तालुक्याची जनता, chandgad ajara gadhinglajची जनता, सगळे शिवसैनिक आणि सैनिक इथून पुढे सतत भाऊंच्या सोबत राहतील, त्यांचा आशीर्वाद आमचा त्यांच्या सोबत राहील एवढं सांगतो. बहुमताने आमचा विजय झालेला आहे आणि हा विजय सगळ्या सैनिकांचा विजय असा मी मानतो आणि सगळ्या सैनिक आज आमदार झालेले आहेत.
आम्ही भाऊंना पाठिंबा मोठ्या पदाधिकाऱ्यांनी द्यायसाठी, निवडून द्यायसाठी दिला होता. त्यांचा शाश्वत विकास आणि भाऊंची जी तळमळ गोरगरिबांसाठी आहे तो विचार करूनच आम्ही भाऊंना पाठिंबा दिला आणि त्याचं फळ आज हे तुम्हाला दिसत आहे. भाऊंनी जो विकासाचं माध्यम घेतलं आहे ते chandgad विधानसभेतून आता पूर्ण होणार आहे. गोरगरीब जनतेनं ज्या त्यांच्यासाठी जो मतदानाचा हक्क बजावला आणि त्यांना विजयी केलेला आहे.
गोरगरीब जनतेनं शिवाभाऊंना संधी दिली असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पाहिलं शिवाभाऊला संधी मिळालेली आहे, काय वाटतंय या जनतेला वाटतंय बघा.
राज्यात देवाभाऊ,
चंदगडमध्ये शिवाभाऊ, चंदगडमध्ये शिवाभाऊ.
राज्यात देवाभाऊ,
तर आपण पाहिलं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनतील, राज्यामध्ये देवाभाऊ आणि चंदगडमध्ये शिवाभाऊ असाच हे चालू चालू झालेलं आहे. 17वी फेरी झाले, 17वी फेरी अखेर देखील शिवाभाऊ लीड घेताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीसच्या या टीममध्ये शिवाभाऊ कदाचित मंत्री असू शकतात. हाच हा जल्लोष असू शकतो. gadhinglajहून live today marathi Nitin More.